Come
ये कौन है?
guys, meet our new room member Shayara.
इस बार कुछ नया लेके आओ.
बिलकुल एक नंबर माल है.
कहाँ पे है?
हम्म
उसकी हाइट तो ठीक है, लेकिन फिगर में वो मैं देख लूँगा.
ना रूमवर भेटूया. डायरेक्टर सर तुला काम देतील,
हाँ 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 हो.
तू फक्त त्यांना खुश कर. ओके, चल चल मी येते.
सर, आप ये क्या कर रहे हो?
कुछ नहीं, तुझे हीरोइन बनना है ना?
हाँ,
तुझे तो ये करना ही पड़ेगा.
पर पूजा दी ने तो बोला था.
पूजा पूजा तो गर्ल सप्लायर है, वो पैसे के लिए कुछ भी कर सकती है.
क्या?
पूजा पूजा तो गर्ल सप्लायर है, वो पैसे के लिए कुछ भी कर सकती है. चलो मैं समझाता हूँ.
अबे क्या हो गया? ओए क्या हो गया? ओए.
वो पूजा दी मुझे लेके गई थी
हाँ तो
एक डायरेक्टर के पास और उन्होंने मेरे साथ <laughs>
देख सुन, इंडस्ट्री में ये सब नॉर्मल है, ये कुछ लड़कियों को करना पड़ता है.
का वागलीस माझ्यासोबत असं? काय बिघडवलंय मी तुझं? उत्तर हवंय मला.
हाँ, किया मैंने तेरे साथ धोखा तो ये मुंबई है, यहाँ पे रहना कोई आसान बात नहीं. मुझे पैसों की जरूरत थी तो मैंने तुझे बेच दिया.
पैसों के लिए तूने मुझे भेज दिया.
अभी मैंने कोई दूसरे लैंग्वेज में बोला क्या? और वैसे भी तूने कॉम्प्रोमाइज तो किया है. हेलो, मुंबई में ये सब बहुत नॉर्मल है. Please don't overreact, okay?
मैंने सोचा नहीं था तू मेरे साथ ऐसा करेगी. सगी बहन से भी ज्यादा भरोसा किया था मैंने तुम पे.
Oops, सगी बहन? <laughs> यहाँ कोई किसी का सगा नहीं होता. ये मुंबई है मेरी जान, तेरा गांव नहीं. उफ, समझाओ इसको.
हम्म, हम्म, हाँ.
ले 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 ले. जब कोई नहीं होता ना तो ये धुआं साथ होता है. इतना इजी नहीं है एक एक्ट्रेस बनना. ले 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 ले. देख, इतना इजी नहीं होता हीरोइन बनना. देख, एक तो पैसा चाहिए या कॉम्प्रोमाइज़.
और दोनों भी ना हो तो?
तो लोग सड़क पे भी जीने नहीं देंगे.
हॅलो.
हॅलो रिया, ये की लवकर मुंबईला. खूप एकटी पडले ग मी इकडे.
हा, येईल ग मी पण मुंबईला. पण माहित आहे ना माझा दादा, माहित आहे ना त्यांना तुझ्या संग नाही राहायला लावलं.
हम्म.
तेव्हापासून आपण गावात कधी बोललो बी नाही.
हां
मग तेव्हापासून मी तुझ्याशी तू मुंबईला गेल्यावरच बोलायला लागली, जेव्हा तुम्ही मला मास्तरणीच्या इथं फोन करायला लागली.
हां हम्म. हां हां, तुझ्यासोबत बोललं की मला लई धीर येतो. ये लवकर तू मुंबईला, मला खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत तुला आणि ते असं फोनवर नाही सांगता येणार तुला. प्लीज तू लवकर ये ना ग इकडे.
हा, येईल मी बी लवकर. चल ठेवते आता, बाय.
हां हां, बाय बाय. रिया, हे कशी आहेस तू? आणि किती दिवसांनी भेटतोय आपण.
अय्या, किती बदलली ग तू. तुझा ड्रेस मॉडर्न झाली, लय झक्कास दिसू राहिली.
बोलली होती ना मुंबईला ये म्हणून, त्याच्यासाठीच मी तुला मुंबईला बोलवत होते. हिरवीन व्हायचंय ना तुला पण. चल, मला तुझ्यासोबत खूप बोलायचंय, चल पटकन चल माझ्यासोबत आणि बस इथे.
हो बया, चल चल.
आईन बा कसे आहेत ग आणि बंड्या कसा आहे ग?
सगळे मस्त आहेत ग. पण बा काय ग, लय पिऊन येतो आणि सारखं भांडण करीत राहतो.
बंड्या काय फिरत राहतो इकडं तिकडं.
आणि आमचा बबन कसा आहे ग? त्याने लगीन बिगीन केलं का नाही?
नाही ग, तू गेल्यापासनं बोलत नाही बाई तो कोणाशीच. माझ्याशी बी बोलत नाही, एकटाच राहतो. आठवण काढतो ग लय तुझी.
मला बी लय आठवण येते ग, पण या धावपळीच्या जगामध्ये ना समद विसरून गेले मी.
पण तू नाव का बरं चेंज केलं ग?
तुला सांगू, मुंबईमध्ये आल्यानंतर सगळं चेंज करावं लागलंय. इथं हिरोईन बनण्यासाठी ना खूप काही काही करावं लागतंय. मला खूप सांगायचं आहे ग तुला, खूप काही करावं लागलंय मला इथे. रिया, रेडी झालीस का?
हो. कशी दिसते?
थोडेसे केस इकडे कर, एक मिनिट. हां हां हां, आत्ता छान दिसते बघ.
लिपस्टिक लावली बाई आम्ही.
छान दिसते की नाही? ऑडिशन द्यायला जायचं आहे ना?
हम्म.
नीट प्रिपरेशन केलं आहेस ना?
हो. हो, केली आहे.
ऑडिशनची तयारी नीट केली आहेस ना, जसं सांगितलं होतं तसं?
हो.
हॅलो सर, सर आपको रिया का ऑडिशन कैसा लगा?
बढ़िया है। और आप बताओ,
मतलब?
कौन है ये लड़की?
सर ये गांव से आई है और मेरी बहुत अच्छी फ्रेंड है, उसे भी एक्टर बनना है. सो मैंने उसे कहा कि चल आज मैं तुझे कास्टिंग डायरेक्टर सर से मिलवाती हूँ.
नहीं, उससे तो मैं एक्टर बना दूंगा, लेकिन इसको भी वही करना होगा जो मैंने किया था आपके साथ।
मतलब?
मतलब वही कॉम्प्रोमाइज।
चल चल सांगते मी तुला, चल पटकन. अगं चल, मी सांगते तुला.
काय झालं सांगशील? काय करावं लागेल मला?
ही फिल्म इंडस्ट्री आहे ना, इथे असंच करावं लागतं.
इंडस्ट्री अशीच असते. इथे आल्यानंतर मला काय काय फेस करावं लागलंय तुला नाही सांगू शकत मी. हिरोईन बनण्यासाठी
हिरोईन बनण्यासाठी कॉम्प्रोमाइज करावं लागतं ग.
काय?
कॉम्प्रोमाइज माहिती तुला कॉम्प्रोमाइज म्हणजे काय असतं?
नाही.
नको ग, तुला सांगितलं ना, तू हेट करशील रिया मला.
नाही करणार मी तुला हेट, सांग ना.
तुला माहिती इथे आल्यानंतर मला काय करावं लागलंय ते? माझ्याच रूममेटने, जिच्यावर मी स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवते, आणि इथे आल्यानंतर तिनेच मला सावरलं, तिनेच मला विकलं.
काय?
पैशासाठी करतात ग हे. इथे कोणी कोणाचं नसतं. ते गावाकडे माणुसकी धरून बसतात ना, तसं इथे कोणी नसतं कोणासाठी.
ही मुंबई अशीच आहे आणि इथे स्वतःचा मार्ग स्वतःच निवडायचा असतो.
नको ते करायला सांगतात का म्हणे हिरोईन बनण्यासाठी. कामाचं आमिष दाखवतात ग इथे. काम देईन, काम देईन.
काम देईन काम देईन असं म्हणून उपयोग करून घेतात, यूज करून घेतात ग माझं इथे सगळ्यांनी. यूज करून घेतलाय ग माझा इथे सगळ्यांनी.
हे सगळं करावं लागलं तुला? मला विश्वास नाही बसत आहे. अशी बनते हिरोईन. आता तुला हे सगळं करायची काही गरज नाहीये. सोबत काम करू आणि पहिले त्या मुलींपासून दूर हो.
<laughs>
छोटी मोठी कामं करू, पण असं कॉम्प्रोमाइज नको.
हम्म.
सायंकाळ झालीये, आता सावर स्वतःला. नवीन सुरुवात करू आता आपण. रडू नको. चल, रडू नको.
हम्म, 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 हम्म.
शायरा,
कहाँ जा रही हो तुम?
मैं अपने लिविंग रिलेशनशिप में जा रही हूँ.
पर तुमने तो कभी बताया नहीं. रिया रुको Riya.
Just leave me alone.
आजच्या युगात सगळे मतलबी लोक झालेत. मैत्री जरी बनवायची असेल तर त्यामागे त्यांचा काहीतरी फायदा असतो आणि त्यांचा फायदा साध्य झाला की ते आपल्याला ओळखतसुद्धा नाही आणि त्यामुळे खूप वाईट वाटतं, मनाला ठेच लागते आपल्या. कोणाच्या पायावरती नाट रगडून यश मिळवण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती उभे राहून काहीतरी बनण्याचे ठाम करा. भरलेला खिसा हा माणसाला दुनिया दाखवतो, पण रिकामा खिसा मात्र दुनियेतली माणसं दाखवतो. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीच हरू शकत नाही. मनुष्याजवळ नम्रता संपली की त्याच्याजवळची माणुसकी संपली म्हणून समजावे.